नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
मी गेले 2 महिने झाला आटपाडीत येतोय. मी खानापूरचा आहे भारताचा. नमस्कार. लोकांना दोन पद्धतीचा नेता पाहिजे. एका पद्धतीचा नेता पाहिजे, त्याकडे लय पैसे पाहिजे ते आणि त्यानं लय पैसे खराचलं पाहिजे. आणि दुसऱ्या पद्धतीचा नेता पाहिजे ज्यानं लढलं पाहिजे या दहशतीच्या विरोधात. आदरणीय रामभाऊ पाटील इथल्या सर्वसामान्य लोकांच्यासाठी, वंचितांच्यासाठी, गोरगरिबांच्यासाठी, सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन जाणार हा पाटील आहे. तात्या, मी 2 महिने झालं फिरतोय, खरंच तुमच्यावर अन्याय झाला. तुमचं नेतृत्व इथल्या गोरगरिबांच्यासाठी लढणारं घर आहे, नेतृत्व आहे, पण या राजकारणामध्ये तुमच्यावर अन्याय झाला. आदरणीय रामभाऊ पाटील यांचे संस्कार तुमच्या पाठीमागं असल्यामुळं तुम्ही माणसं दयाळ, माणसं प्रेमळ, त्यामुळे काही आक्रमक प्रवृत्तीने तुमच्या राजकारणावर आक्रमण केलेलं आहे तात्या. लोक म्हणते तात्या तुम्ही लढलं पाहिजे. लोकांना अपेक्षा आहे तात्या तुम्ही आता लढलं पाहिजे. लढाऊ भूमिका घेऊन या आटपाडीच्या नगरपंचायतच्या या शहरामध्ये तुम्ही ताकदीनं एक लढणारा नेता म्हणून लोकांच्या समोर गेलं पाहिजे, ही लोकांची अपेक्षा आहे तात्या. सर्वसामान्य माणूस तुमच्या सोबत आहे. महत्वाची ही गोष्ट आहे की तुम्ही लोकांच्या समोर लढणारं नेतृत्व म्हणून, एक प्रभावी नेतृत्व म्हणून समोर गेलं पाहिजे, ही लोकांची अपेक्षा आहे तात्या. राजू जानकर शेठ आहेत, म्हणजे जिल्ह्याचं एक नेतृत्व सुद्धा तुमच्या पाठीमागे आहे. मी तुम्हाला सांगतो, आदरणीय जयंतराव पाटील त्यांच्याबरोबर तुम्ही काम केले, त्यामुळं जिल्ह्याची सुद्धा ताकद तुमच्या बरोबर आहे. मी हे मोठं बोलत नाही, पण माझं मन मला सांगते, माझी बुद्धी मला सांगते. त्यामुळं तुमच्या मागं सुद्धा एक खमक्या नेता आहे. तुम्हाला इथं चांगला बेस आहे, हे गाव तुमचं आहे, इथलं पाटील तुम्ही आहे. तुमचा लढा अगोदर देशमुखांच्या बरोबर होता, आता तुम्ही काय भूमिका घेणार आहे मला माहित नाही, परंतु या आक्रमक प्रवृत्तीच्या विरोधामध्ये तुम्ही लोकांचा हिरो म्हणून समोर या, एवढी तुम्हाला विनंती करतो. यांच्यावर विश्वास ठेवून आदरणीय भारत तात्यांना तुम्ही साथ देण्यासाठी उपस्थित राहिला. मी गेले 2 महिने झाला आटपाडीत येतोय. मी खानापूरचा आहे भारताचा. नमस्कार. मी आटपाडी शहरात फिरतोय, लोकांची मन मतं ऐकून घेतोय. लोकांना दोन पद्धतीचा नेता पाहिजे. बघा, एका पद्धतीचा नेता पाहिजे त्याच्याकडे लय पैसे पाहिजे. एका पद्धतीचा नेता पाहिजे त्याच्याकडे लय पैसे पाहिजे ते आणि त्यानं लय पैसे खराचलं पाहिजे. आणि दुसऱ्या पद्धतीचा नेता पाहिजे ज्यानं लढलं पाहिजे या दहशतीच्या विरोधात.
आपला स्टँड काय आहे? आपण लढणारी माणसं आहे. आदरणीय रामभाऊ पाटील इथल्या सर्वसामान्य लोकांच्यासाठी, वंचितांच्यासाठी, गोरगरिबांच्यासाठी सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन जाणारा हा पाटील आहे. तात्या, मी 2 महिने झालं फिरतोय, खरंच तुमच्यावर अन्याय झाला. तुमचं घर इथल्या सर्वसामान्य लोकांच्यासाठी लढणारं घर आहे. तुमचं नेतृत्व इथल्या गोरगरिबांच्यासाठी लढणारं घर आहे, नेतृत्व आहे. पण या राजकारणामध्ये तुमच्यावर अन्याय झाला. का अन्याय झाला? काही बाबतीमध्ये तुमच्या मनात दया आहे, प्रेम आहे. आदरणीय रामभाऊ पाटील यांचे संस्कार तुमच्या पाठीमागे असल्यामुळं तुम्ही माणसं दयाळ, माणसं प्रेमळ, त्यामुळे काही आक्रमक प्रवृत्तीने तुमच्या राजकारणावर आक्रमण केलेलं आहे तात्या. आणि हे लोकांना दिसतंय, जाणवतंय. लोक म्हणते तात्या तुम्ही लढलं पाहिजे. लोकांना अपेक्षा आहे तात्या तुम्ही आता लढलं पाहिजे. लढाऊ भूमिका घेऊन या आटपाडीच्या नगरपंचायतच्या या शहरामध्ये तुम्ही ताकदीनं एक लढणारा नेता म्हणून लोकांच्या समोर गेलं पाहिजे, ही लोकांची अपेक्षा आहे तात्या. मगाशी काकांनी भाषण केलं, शेवटी काय म्हणले ते लक्षात घ्या. तात्या तुम्हाला सपोर्ट करायला माणसं आली पाहिजे, कारण आदरणीय रामभाऊ पाटील साहेबांनी तुम्ही जिल्हा परिषदेचं, तालुक्याचं, या शहराचं अनेक वेळा नेतृत्व केलेलं आहे. सर्वसामान्य माणूस तुमच्या सोबत आहे. महत्वाची ही गोष्ट आहे की तुम्ही लोकांच्या समोर लढणारं नेतृत्व म्हणून, एक प्रभावी नेतृत्व म्हणून समोर गेलं पाहिजे, ही लोकांची अपेक्षा आहे तात्या. मी म्हणतोय त्याला तुमचं समर्थन आहे का मला सांगा. त्यामुळं माझी तुम्हाला विनंती आहे तात्या की आता इथं राजू जानकर शेठ आहेत, म्हणजे जिल्ह्याचं एक नेतृत्व सुद्धा तुमच्या पाठीमागे आहे. मी तुम्हाला सांगतो, आदरणीय जयंतराव पाटील त्यांच्याबरोबर तुम्ही काम केले, त्यामुळं जिल्ह्याची सुद्धा ताकद तुमच्या बरोबर आहे. मी हे मोठं बोलत नाही, पण माझं मन मला सांगते, माझी बुद्धी मला सांगते. त्यामुळं तुमच्या मागं सुद्धा एक खमक्या नेता आहे, तुम्हाला इथं चांगला बेस आहे, हे गाव तुमचं आहे, इथलं पाटील तुम्ही आहे. तुमचा लढा अगोदर देशमुखांच्या बरोबर होता, आता तुम्ही काय भूमिका घेणार आहे मला माहित नाही, परंतु या आक्रमक प्रवृत्तीच्या विरोधामध्ये तुम्ही लोकांचा हिरो म्हणून समोर या, एवढी तुम्हाला विनंती करतो आणि माझं भाषण थांबवतो.
त्या आणि भारताचं प्रेम करणारे तुम्ही सर्व मंडळी, गेले वर्षापूर्वी आपण निस्वार्थपणे आपण एका नेत्यांचं काम केलं.
त्या नेत्याला आपण तुम्हीच आधार दिला, प्रेम लावलं. आता त्यांनीही सुद्धा तुम्हाला सपोर्ट करावा, आशीर्वाद द्यावा, हीच आमच्यासारख्या कार्यकर्त्याची इच्छा आहे. आणि आपण काय लोचूपचू माणसं नाही की आतापर्यंत आपण 23-24 वर्ष झाले लढतच आलोय. लढायला काय आपण कधी तुम्ही रामभाऊ पाटील गलास असेल कधीच घाबरणार नाही. आणि कोणी नाही आलं तर आता एकच आमचं मत आहे, ह्यांना हिसका दाखवायचा सगळ्यांनी. आपण घट्टपणे आपलं 18 उमेदवार उभा करायचं. काय होईल ते होईल, आतापर्यंत आपण सत्तेतच नाही. गेले 5 वर्ष आपण कुठे लढलो? नगरपंचायत होण्यासाठी आपण अर्ज भरला नाही, ती दुसऱ्यांच्या त्याचा गैरफायदा घेऊन अर्ज भरून फुकटची सत्ता भोगली. आता काय भेज काय काम आहे तेव्हा लढून आपल्या दम आहे, ताकद आहे. गरीब गोरगरीब जनता आहे ना, ती आपल्या संगत आहे. आणि दंडेशाही तर काय त्यांचा विषय सोडून द्या, कारण आता जनतेसाठी आता लढायचं. तुम्ही जनतेसाठी 100% लढा. जनता सामान्य कुटुंबातलं तुमचंच नाव घेते, दुसरं कुणाचंही नाव घेत नाही. हे सगळे उचले म्हणते ती, ही आज ह्याच्या संकट उद्या त्याच्या संकट आहे म्हणते ती. त्यामुळे तुम्ही निर्णय घ्यावा. त्या पाठीशी आम्ही सर्व युवक आणि सर्व पगड जातीची मुलं आणि वयस्कर सगळी तुमच्या पाठीशी आम्ही राहू, एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.